नमस्कार, Ankita's kitchen & Arts या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत दह्यापासून कढी. दहीची कढी बनवण्यासाठी आपल्याला काय काय पदार्थ लागतात ते बघू. इथं मिरचीची पेस्ट करून घेतली आहे, कढीपत्ता, कोथिंबीर चिरून घेतली आहे, लसूण सोलून चिरून घेतला आहे आणि बेसन पीठ, बेसन पिठामध्ये पाणी टाकून चांगलं फेटून घेतलं आहे वाटीभर आणि दही हे मिक्सरला लावून घेतलं आहे. आणि फोडणीसाठी मोहरी पाहिजे, जिरे, हळद आणि मीठ पाहिजे चवीनुसार आणि हे गुळाचा खडा, तो ऑप्शनल आहे. जर तुम्हाला गुळाचा खडा आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर टाकू नका. तर चला आपण कढी बनवायला सुरुवात करूया. चला तर गॅस पेटवला आहे, कढई तापायला ठेवूया. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेलामध्ये आपण पहिली मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडली की लसूण टाका, तो चांगला मिक्स करून घ्या. जिरे टाका. लसूण थोडा लालसर होत आला की मिरचीची पेस्ट टाका, ती चांगली मिक्स करून घ्या. लसूण चांगला लालसर झालेला आहे, त्यामध्ये कढीपत्ता घाला, छान असा मिक्स करून घ्या. त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्या. फोडणीला कोथिंबीर घातली की सुगंध छान येतो. त्यामध्ये हळद टाका, मीठ टाकून घ्या, छान असं मिक्स करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये फेटलेलं बेसन पीठ टाकून घ्या, छान असं मिक्स करून घ्या. त्यामध्ये आपल्याला 2 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पाणी घालून घ्या. ते असं छानपैकी मिक्स करून घ्या. 5 मिनिटाला उकळी येऊ द्यायची आहे. 5 मिनिटं उकळी आली की छानपैकी उकळी आलेली आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्या. उकळी आली की त्याच्यात आपल्याला मिक्सरला लावलेलं दही टाकून घ्यायचं आहे. छानपैकी आपली कढी मिक्स करून घ्या. गूळ ऑप्शनल आहे, गूळ आवडत असेल तर गुळाचा खडा टाकून द्या. छानपैकी मिक्स करून घ्या. आपली कढी तयार.
स्वादिष्ट अशी दह्यापासून कढी तयार आहे आपली. त्यामध्ये वरतून थोडी कोथिंबीर घालून तुम्हीही अशी कढी बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.